नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. कानळदा भोकर परिसरातील बिबट्याला तत्काळ जेरबंद करण्यात यावी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे भोकर, कानळदा, भादली, कठोरा, पळसोद, नंदगाव इत्यादी गावांपासून येणाऱ्या भविष्यात कुठल्याही प्रकारची जीवितहानी होणार नाही. बिबट्याला लवकर जेरबंद न केल्यास व त्यांच्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी किंवा काही दुखापत झाल्यास त्याला सर्वस्वी वनरक्षक विभागातील अधिकारी जबाबदार असतील अशी नोंद घ्यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल अशी मागणी करण्यात आली आहे. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
की आपण निवेदन दिलं, कशाबद्दल दिलं आणि त्याचं साहेबांनी काय?
मला बोलता यावा.
ते बोलतील ना हे.
आज आम्ही जळगाव उपवन संरक्षक जळगाव वन विभाग कार्यालय येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. जळगाव तालुक्यातील कानळदा भोकर जिल्हा परिषद गटामधील जे गावं आहेत, कानळदा, नांदा, पिलखेडा, देवगाव, फुपणी, भोकर, बादली, कठोरा, किनोद, सावखेडा, नंतर पळसोद, जामोद या गावामध्ये बिबट्याने दहशत घातलेली आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत देवगाव येथील शेतकरी महिला ठार झालेली असून आता तीन गुरंसुद्धा त्याने ठार केलेले आहेत. म्हणून आम्ही उपवन संरक्षण साहेबांना निवेदन दिलेलं आहे की आपण लवकरात लवकर पिंजऱ्यांमध्ये आपण वाढ करून बिबट्याला जेरबंद करावं व आपण लाईव्ह ट्रॅकिंग कॅमेरे तिथे लावावेत, त्याच्या पाऊल खुणा आपण बघाव्यात, जेणेकरून भविष्यामध्ये कुठलीही जीवितहानी होणार नाही. त्यानुसार आपण तात्काळ कारवाई करावी करावी अशी आम्ही मागणी केली होती. धन्यवाद.